आणि रामचंद्र खरात ही माझी मुलगी आहे स्वरा सुनील खरात ह्या शाळेमध्ये ही शाळा चालू व्हायला पाहिजे कारण की इकडे गेलं तर डोबवाडीला तीन साडेतीन किलोमीटर आहे देवीचीला गेलं तर एक साधारण साडेचार किलोमीटर आहे कशी नभाराडी असल्यामुळे तिकडे जाऊ शकत नाही आणि चलून जाऊ शकत नाही आम्ही जर तिकडे पोचवायला गेलो तर ह्यांच्या मागूनच जाणार कारण की आम्हा मजुरी करणारा माणूस स्वतः आम्ही तर तसेच कशी शाळा चालू जाईल तर बरं होईल आम्ही त्याप्रमाणे आम्ही पंचायत समितीला गेलो होतो मी स्वतः सदस्य आहे ग्रामपंचायतीचा तसे तसेच माझी पंचायत समितीचे सदस्य अजित कांबळे होते बंटी जेटा बंटी जटे होते हो तसेच महेश पाडोळ होते सत्यवान पाटोळे होते तसेच नितीन कुकुम होते आणि ह्या शाळेला आमचे काका म्हणून विठ्ठल खरात याने पण भरपूर त्यांनी दखल घेतलेली आहे तस काय झाले गेल्या जुलैपासून ही शाळा बंद म्हणजे इथला शिक्षक गेला ह्या मुलीचं वर्ष भरत नव्हती म्हणून दोन दोन तीन महिने काहीतरी कमी होते म्हणून तो शिक्षक इथली बदली करून गेला तो आपला आणि तसेच ती शाळा मागे बंद पडले तर पण आमदार साहेब मला एवढे कळकळीची विनंती आहे आमदार साहेब ही शाळा चालू करतील अशी त्यांच्याकडे मला कळकळीची विनंती आहे असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा लोकसंवाद लाईव्ह यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा